यवतमाळ जिल्ह्यात पावसाने अक्षरशः जोरदार पुनरागमन केले आहे. अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर काल रात्रीपासून सुरू झालेल्या संततधार पावसामुळे जिल्ह्याला अक्षरशः झोडपून काढले आहे. यवतमाळच्या अनेक भागांमध्ये सध्या अक्षरशः पाणीच पाणी झाले आहे. शेतांना तळ्याचे स्वरूप आले असून सर्वत्र गुडघाभर पाणी साचले आहे. दडी मारलेल्या पावसाने अखेर दमदार हजेरी लावली असली तरी या मुसळधार पावसामुळे बळीराजा मात्र पुन्हा एकदा संकटात सापडला आहे. पेरणी केलेल्या शेतात पाणी साचल्याने पिकांचे मोठे नुकसान होण्याची भीती व्यक्त होत आहे. प्रतिनिधी दुर्गेश काणू यांच्या माहितीनुसार काल रात्रीपासून सुरू असलेल्या या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं आहे. शेतात साचलेल्या पाण्यामुळे आता पुढच्या हंगामातील पिकांवरही परिणाम होण्याची शक्यता आहे. प्रशासनाने तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.